सुस्वागतम मित्रांनो. तर आज होणाऱ्या भागामध्ये राणी ही सुटाबुटात तयार होते. ती मस्त शर्ट घालते आणि पॅन्ट घालते. एकदम मेकअप करून, डोळ्याला काजळ लावून आणि सर्व मेकअप करून ती तयार होते. आणि इंद्रा राणीला बोलतो की राणी, तू एकदम माझ्या पीए सारखे दिसत आहे, आता तू माझी पीए शोभत आहे. तर राणी गालातल्या गालात असते. नंतर ते मेकअप करून खाली येते तेव्हा मालतीला तिचा लूक थोडाही आवडलेला नसतो. ती तिथेच राणीला ठोकते, तू ही काय घातलंय? तर इंद्रा बोलतो, आई, मी सांगितलं होतं राणीलाही कपडे घालण्यास. तर मालती म्हणते, का? तर इंद्रा बोलतो, आई, त्या साडीवर राणी माझी पीए दिसत नाही, या कपड्यावर दिसते. आणि आबा ही इंद्राला सपोर्ट करतात. मालती खूप प्रयत्न करते राणीला अडवायचा, पण शेवटी ती राणीला कंपनीत जाऊ देते. तिकडे विक्रांत राणीला मारण्याचा प्लॅन बनवत असतो आणि तो राणीला डायरेक्ट जीवे मारण्याचा प्लॅन आखतो, हे आपण बघणार आहोत. राणी आणि इंद्रा त्याच्या गाडीमध्ये बसून कंपनीत पोहोचतात. इथून पुढे आपण पुढच्या भागात बघणार आहोत. भाग पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण क्लिक करा. धन्यवाद मित्रांनो.